वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबारायांचा हा अभंग महाराष्ट्रातल्या कुठल्याही वारकरी संप्रदायामधील कोणत्याही वारकऱ्यांना जर हा ग्रंथ विचारला, हा अभंग विचारला तर मुखोद्गत सांगतील. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु संत तुकोबारायांनी हे वृक्ष, इथल्या वेली, इथल्या फळं फुलं हे आमचे आप्तसोकी आहेत, आमचे नातेवाईक आहेत, हे अभंगाच्या माध्यमातून गेल्या 350-400 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं. पण सध्या सत्तेचा माज असलेल्या या सत्ताधाऱ्यांना त्या खुर्चीवर बसून केवळ आणि केवळ इथल्या फक्त महाराष्ट्रातल्या जमिनी नजरेमध्ये भरत असतात. त्याच्यासाठी हजारो जीवांची बेकायदा कत्तल जरी झाली तरी या निर्दयी सरकारला मात्र जाग येणार नाही किंवा यांच्या हृदयाला कुठेही पाझर फुटणार नाही. Kumbhmela हिंदू धर्मातला हा एक महोत्सव जो नाशिकमध्ये या ठिकाणी आपल्याकडे भरत असतो आणि त्यात नाशिकमधल्या तपोवनमध्ये साधू संतांसाठी राहण्यासाठी साधू कुटी, साधू ग्राम म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानासाठी सोय व्हावी म्हणून 1800 पेक्षा कितीतरी झाडांची, वृक्षांची त्या ठिकाणी निर्दयतेने कत्तल होणार. करणार कोण? तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये बसलेले काही जबाबदार मंत्री, प्रामुख्यानं नाव घेतो मी त्यांचं, गिरीश महाजन, आदेश काढायले. एकीकडे देवेंद्र फडणवीस सांगतायत की महाराष्ट्र हरित झाला पाहिजे, हरित महाराष्ट्र ही संकल्पना आमच्या मनामध्ये बिंबवतायत आणि दुसरीकडे काळी नसल्या पद्धतीनं आपल्या पोटचा गोळा असलेल्या झाडांसारखं त्या ठिकाणी झाडांची ते कत्तल करतायत. अहो, एखादा शेतकरी जर असेल ना आणि बांधावरती काम करत असेल ना आणि एखाद्या येड्या बाबळीचं झाड बी निघालं ना, न तोडता त्याला ढासाळतो, साळतो आणि त्याच्यापासून एक उंच असे रामकाठीचं बाबळीचं झाड तयार करतो. पण यांना काय किंमत? ज्या कोरोनाच्या काळामध्ये जिथं पैसे मोजून ऑक्सिजन खरेद होते, तो मोफत ऑक्सिजन देणाऱ्या या पर्यावरणाचा ऱ्हास करण्यामध्ये जर कोणी याचा हात असेल तर या सत्ताधाऱ्यांचा हात आहे. मी कुठल्या धर्माच्या किंवा जातीच्या विरोधामध्ये बोलत नाहीये, कारण Kumbhmela हा धार्मिक आहे. परंतु जर तुकोबारा सांगत असतील की वृक्ष आमचे स्वकीय आहेत, आमचे आप्त आहेत, आमचे नातेवाईक आहेत, मग या सरकारला कळायला पाहिजे. आणि गिरीश महाजनांनी कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू संतांना एकदा विचारावं की तुमच्या राहण्यासाठी, तुमचा साधुग्राम बांधण्यासाठी आम्ही 1800 झाडांची त्या ठिकाणी कत्तल करतोय, तर ते साधू हो म्हणतील का? आणि जर ते साधू हो म्हणतील, मग तुकोबारायांच्या विचारांवर ते चालत आहेत का, हा प्रश्न आपल्याला पडतो बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय हो, नुसती वृक्षांचीच कत्तल होणार नाही, त्या वनांमध्ये राहणारे कित्येक जीव असेल, कित्येक पक्षी असतील, या सर्वांचं तुम्ही त्या ठिकाणी घर, त्यांचा निवारा, त्यांचं आश्रयस्थान तुम्ही हिरावून घेताय. आणि खरं तर सांगतोय, बेकायदा 1800 पेक्षा जास्त झाडांची तुम्ही कत्तल करून साधूंच्या निवासस्थानाची सोय नाही हो, तिथल्या जमिनी माफियांच्या पोटामध्ये घालून तुम्ही तुमच्या पोटाची सोय कशी करता येईल याचं भविष्यातलं स्वप्न तुम्ही सध्या रंगवतात. या महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाहीये, सर्वांना कळतं. एकीकडे परत म्हणतात जेवढे झाडं तोडले त्याच्या आम्ही दुप्पट झाडं लावू. 2014ला फडणवीस साहेब तुमचं सरकार या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आलं, एक तुम्ही उपक्रम हाती घेतला मग होता 2 कोटी वृक्ष लागवड. पहिल्या वर्षी 2 कोटी वृक्ष लागवड, दुसऱ्या वर्षी 4, 8, 16, 32. अहो पाहता पाहता या महाराष्ट्रामध्ये जंगल व्हायला पाहिजेत होतं, पण तुम्ही चुतिया बनवता लोकांना. कसं दरवर्षी झाड नवीन असते तुमचं, 2 कोटी वृक्ष लागवड अंतर्गत दरवर्षी तुमचं झाड नवीन असतं, पण खड्डा मात्र तोच असतो. झाड लावता, खड्डे तेच असता आणि तिथं झाड लावताना तुम्ही सेल्फी घेता आणि मीडिया समोर दाखवता. आम्हाला वाटतं बघा सरकार झाड लावतं, तुम्ही झाडं लावत नाही, तुम्ही या महाराष्ट्रातल्या लोकांना चुन्ना लावण्याचं काम करत असता, लक्षात घ्या. ही गोष्ट सर्वांना कळते. आणि आता मी जर बोललो तर काही लगेच मला म्हणतील हिंदू विरोधी हा माणूस आहे. हिंदू विरोधी नाही, अन्यायाच्या विरोधामध्ये जर आवाज उठवायचं काम पडत असेल तर वारंवार मी तो आवाज उठविणार. याला हिंदू विरोधी म्हणत नाहीत. कोणत्या धर्मग्रंथामध्ये सांगितलं की कुणाच्या निवासस्थानासाठी, कुणाच्या राहण्यासाठी कुणाचं निवारा तुम्ही उचलून टाका? कोण्या धर्मामध्ये सांगितलंय तुम्ही सांगा? कुठल्या ग्रंथामध्ये सांगितलंय? नाही सांगितलं. आणि एवढाच हिंदुत्वाचा आपल्याला पुळका होता तर पालघर नावाच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा साधू संतांची हत्या झाली तेव्हा तुम्ही कोण्या कोपऱ्यामध्ये बसलात? तेव्हा मग या साधू संतांच्या डोक्यामध्ये प्रकाश नाही आला? कोणत्या साधू संतांनी आवाज उठवला नाही का? तुम्ही साधू संतांच्या त्या ठिकाणी बाजू घेऊन आवाज उठवला नाही? मग हिंदुत्वाचा धडा तुम्ही आम्हाला नाही कुणाला शिकवायचा नाही, कारण हिंदुत्वाचा अजेंडा आम्हाला दाखवायचा आणि मतपेटीच्या माध्यमातून तुम्ही तुमची घरं भरवायची बंद करा. हे तुमचे काळे कुटाणे आणि काळे धंदे हे महाराष्ट्राला शिकवायचं काम नाही, लक्षात घ्या. आणि हिंदुत्व हे रक्तामध्ये असलं पाहिजे, दिखाव्यापुरतं नाही. अहो कधी तुम्ही झाड लावलं का फडणवीस साहेब एखादा आपल्या अंगणामध्ये हातानं, आणि लावला असेल तर ते झाड किती मोठं झालं काय हे आम्हाला सांगायचं नाही. फक्त आम्हाला एवढं माहिती आहे, निर्दयतेने तुम्ही झाडांची कत्तल करणार आणि 4 वर्षानं 6 वर्षानं हा सगळा आक्रोश थंडा झाला की तुमच्या जवळच्यांच्याच माफियांच्या पोटामध्ये ती जमीन देणार. तुम्हाला काही बी करून हरित महाराष्ट्र नाही, परंतु वाळवंटासारखा राजस्थान या महाराष्ट्राचा तुम्हाला नक्की करायचा आहे, लक्षात घ्या. आणि साधू संतांनी सांगितलं का झाडं तोडून आम्हाला त्या ठिकाणी निवारा द्या म्हणून? नाही. अहो सयाजी शिंदे साहेब जे बोलतायत ना ते अगदी बोलतायत. सयाजी शिंदे साहेबांचं जे स्टेटमेंट ना अगदी बरोबर आहे. उद्या या महाराष्ट्रामध्ये आमची जरी कत्तल झाली, आमच्यावरून जर त्या ठिकाणी तुम्ही गोळ्या झाडल्यात ना, तरी या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पर्यावरणाचा ऱ्हास आम्ही होऊ देणार नाहीत, लक्षात घ्या. सयाजी शिंदेच्या पाठीमाग उभा हा महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं Kumbhmela जरूर भरा, कारण Kumbhmela हा तुमचा 20-30 दिवस चालेल आणि या 20-30 दिवसाच्या कुंभमेळ्यासाठी लाखो साधू संत येतील. परंतु त्यासाठी तुम्ही जी काही झाडांची कत्तल करतायत ना 20 दिवसासाठी, 30 दिवसाच्या कुंभमेळ्यासाठी, ती तुम्ही एक पिढी बर्बाद करताय. एक झाड मोठं आणि वटवृक्ष होण्यासाठी 15 वर्षापेक्षा अधिक अवधी लागतो. तेवढं तुम्ही राहता का मी राहतो मला माहिती नाही. तुम्ही राहता म्हणजे तुम्ही सत्तेत राहता का नाही राहता हे सांगतोय. म्हणून हा जो निर्णय घेतला तो निर्णय पाठीमागे घ्या, कारण किती महाराष्ट्रातल्या लोकांच्या तुम्ही शिव्या खाणार, किती लोकांच्या या ठिकाणी टळटळाट घेणार. अहो मुख्यमंत्री साहेब, एकदा तुमचे जे जे व्हिडिओ असतात ना त्याच्या पाठीमागं किंवा त्याच्या खाली येणाऱ्या ज्या कमेंट असतात ना त्या कमेंट काय ते एकदा तुम्ही वाचा. गिरीश महाजन साहेब जिथून कुठून ऐकत असेल त्यांनी सुद्धा आपल्या स्टेटमेंटवर लोकांच्या काय प्रतिक्रिया ते एकदा खाली बघा. आणि एवढं जर कळत नसेल तर मग घरी जाऊन तुम्ही काय करा, एखाद्या लहान लेकरांसोबत बसून पोगो चॅनल लावा, तो पोगो चॅनल बघून त्या ठिकाणी काय करा, घरीच आपलं मनोरंजन करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्हाला बसता येणार नाही, अलग अलग यामध्ये. म्हणून वृक्षतोडीचा जो काही तुमचा निर्णय आहे तो पूर्णतः चुकीचा निर्णय आहे, त्याच्यामुळं तो निर्णय पाठीमागे घ्या. उलट मी तर म्हणतो साधू संतांना किंवा कुंभमेळ्याला जेवढे लोक येतील त्या प्रत्येकांना आवाहन करा की येताना प्रत्येकाने इथे यायचं आणि आपल्या भगवंताची पूजा म्हणून नारळ वगैरे न आणता एक झाड आणा, तिथं झाड लावण्याचा उपक्रम घ्या. बघा जनता तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील. असं तुम्ही करू शकत नाही, कारण हे तुम्हाला जमत नाही. असं विकासाची तुम्हाला ॲलर्जी आहे. विकासाचं तुम्हाला म्हटलं की तुमच्या अंगामध्ये येतं, लक्षात घ्या. तुम्हाला महाराष्ट्राचा विकास तर नाही पण भकास महाराष्ट्र नक्की करायचं, लक्षात घ्या. आणि हा विकसित महाराष्ट्र भकास करून तुम्हाला सोडायचा आहे आणि ते तुम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही. बाकी आमचं काय नाही, आमच्या डोळ्यावर पट्टी बांधली, आम्ही उघडून तुम्हाला बोलतो, पण तेव्हा तेव्हा तुम्ही आमचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करत असताल. पण देशामध्ये लोकशाही आहे, जेवढे तोंड बंद करसाल तेवढेच तोंड उघडत राहणार, लक्षात घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.